Palghar आणि डहाणू परिसरातील माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे दोन्ही नगर परिषदेतील आगामी निवडणुकीत शिवसेनेची ताकद लक्षणीयरित्या वाढली असून पक्षाने पालघर आणि डहाणू नगरपरिषदेवर सत्ता आणण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. ठाण्यात झालेल्या या भव्य प्रवेश सोहळ्यात शरदचंद्र पवार गटातील माजी नगरसेवक शिल्पा बाजपेयी, उबाठा गटाचे शिवसेना सचिव अमीर द्विवेदी, माजी नगरसेवक अमर बाजपेयी, महिला मंडळाच्या श्वेता दुबे, शशी शुक्ला, माजी नगरसेवक संजय गायकवाड तसेच डहाणूतील सामाजिक क्षेत्रात सक्रिय असलेले आणि मागील नगराध्यक्ष निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून तिसऱ्या क्रमांकावर राहून 4000हून अधिक मते मिळवणारे डॉक्टर अमित नहार यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला. या कार्यक्रमाला जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, जिल्हा प्रमुख कुंदन संखे, पालघरचे आमदार राजेंद्र गावित, बोईसरचे आमदार विलास तरे, उपनेत्या ज्योती मेहेर, सहसंपर्क प्रमुख केदार काळे, जिल्हा प्रमुख वसंत चव्हाण, माजी आमदार मनीषा निमकर यांची उपस्थिती होती. या प्रवेशानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून पालघर आणि डहाणू नगर परिषदेवर शिवसेनेचा झेंडा नक्की फडकवणार असा निर्धार शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. राजकीय जाणकारांच्या मते या नव्या प्रवेशामुळे स्थानिक पातळीवर शिवसेनेची संघटनात्मक ताकद वाढली असून येत्या निवडणुकीत शिवसेना निर्णायक भूमिका बजावू शकते.